Hey guys, good morning. आणि काल ट्रिपला गेलो होतो, नाईटला आलो आणि आमच्या घरी पाहुणे आले आहे. मी कालच सांगत होतो तुम्हाला की आमच्या घरी पाहुणे आले आहे म्हणून, बट राहू दे म्हटलं, सरप्राईज राहू दे म्हटलं तुम्हाला. बघा आमच्या घरी पाहुणे आले आहे, बघा त्यांना ओळखतात का तुम्ही? कोण आहे? माझी मम्मी आहे. तुम्हाला सांगत होतो तुम्ही की येणार आहे म्हणून. मम्मीचा त्या दिवशी बड्डे होता, तुम्हाला ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं मी. तर आणि बड्डेच्या दिवशी नाईटला बसले ते आणि आले ते. पण त्या दिवशी मी ट्रिपला होतो संडेच्या दिवशी. हे बघ मम्मीचा मस्त स्वयंपाक करणं चालू आहे. हम्म. कर कर कर. आणि मित्रांनो, तुम्ही ब्लॉग बघितला असेल कोकणचा part one and part two, बघा त्याला आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला असेल तो ब्लॉग. तर मित्रांनो, आजचा आहे मंडे, सो मला आता ऑफिसला जायचं आहे. तर मी ब्रश वगैरे केला, आता डायरेक्ट मी आंघोळीला जातो. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला भेटतो गाईस. गाईस रेडी झालो आहे मी, फ्रेश झालो आणि मम्मी इकडं स्वयंपाक बनवत आहे. झाला टिफिन मम्मी?
हं?
टिफिन झाला?
हो झालं.
कसं वाटतं येऊन?
चांगलं वाटतं. तू नाश्ता करून घे.
हो, नाश्ता करतो.
हां.
हे मम्मीनं नाश्ता पण दिला आहे आणि नाश्त्यासाठी आहे रात्रीची बिर्याणी. हो, मी आता नाश्ता करतो. गाईज माझं जेवण झालं आहे आता. अरे बापरे, माझं जेवण झालं नाही, टाटाच करत आहे. चल बाय, येतो मी, बाय टाटा.
हो जा.
आणि पप्पा असून रोहिणी ताई थोडे बाहेर गेले आहे कामानिमित्तानं, त्यांना वेळ लागेल यासाठी.
हां हो बाय.
बाय मम्मी.
पोहोचल्यावर फोन कर.
हा, पोचल्यावर फोन करतो. बाय.
बाय.
बस मी आता ऑफिसला निघतो आणि रोहिणी ते पप्पा स्कूटी घेऊन गेले आहे, सो मला आता बसनंच जावं लागेल. बाय. हे बघा इथून बाय करताय मम्मी. बाय. आता जातो गाईस मी बस स्टॉपपाशी, बस स्टॉपहून बस पकडतो, ऑफिसकडे जातो. आणि गाईस खरंच कोकणचे ब्लॉग बघितला असेल तुम्ही आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसे वाटले तुम्हाला कोकणचे ब्लॉग. आणि आजपासून परत डेली रुटीन चालू, आपलं ऑफिस करायचं आणि घरी यायचं. पप्पा जाऊन रोहिणी त्या बाहेर गेले, तिथं रात्रीपर्यंत येऊन जाईल. तर मी पण आता जातो, ऑफिस करतो, सगळ्यात पहिले बस पकडतो आणि निघतो ऑफिससाठी. हे काय आता मी वाघोलीला आलो आहे, वाघोलीच्या बस स्टॉपपाशी आलो आहे ऑटो ना. तर इथून मी विमाननगरची बस पकडतो आणि ऑफिसकडे जातो. वेटच करते आता मी बस कधी येते म्हणून. गाईज जस्ट ऑफिसला पोचलो आहे मी. मला लेट झाला आहे, नाईन फोर्टी फाईव्ह झाले आहे, एक तर पंधरा मिनटं लेट झालो आहे मी. गाईज आता बॅग ठेवतो मी आणि तुम्हाला टी टी ब्रेकला भेटतो गाईस साडे अकरा वाजता. सो गाईस बॅग वगैरे ठेवतो मी आणि थोडंसं दमलो पण आहे. मॉर्निंगला झोप झाली नाही एक तर मला माझी बरोबर. टी ब्रेकला भेटतो गाईस. मी कॅम्पसमध्ये आलो आहे, टी ब्रेकला ब्रेक झाला आहे आता. आता ब्रेकसाठी मी कॅन्टीनला जात आहे. सो तुम्हाला कॅन्टीनला भेटतो आता मी. आणि खूप भूक लागली आणि मी टी ब्रेक नाही घेतला होता आणि खूप दमलो पण आहे. कालची एकतर झोप पण नाही झाली आहे आमची. तर काय आता जातो मी फिफ्थ फ्लोअरला, नाश्ता करतो, सॉरी जेवण करतो. आणि खूप झोप लागत आहे गाईस, काम करत करत काय कळना काय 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 करायचं आहे. फिफ्थ फ्लोअरला जातो मी, जेवण करतो आणि काय नाही. आता टार्गेटचं थोडंसं मीटिंग वगैरे पण झाली होती की ह्या मंथमध्ये एवढा एवढा टार्गेट करायचा आहे म्हणून. सिक्स्टी वन लाख झाला लाख झाले आहे माझे आणि अजून मला चार लाख म्हणजे चाळीस लाख करायचे आहे. सरनं सांगितलं आहे करायला, बघू. तर गाईस मी जेवण करायला जातो आता फिफ्थ फ्लोअरला. हे गाईस खूप दिवसानंतर मम्मीच्या हातचं जेवण खात आहे. आलू मटरची भाजी दिली आहे, चपाती आणि काकडी दिली आहे. सो जेवण करतो. ह्या मंथमधले सरनं मीटिंग घेतली होती, ज्याचे असे टार्गेट अचिव्हमेंट झाले नाही आहे ते टार्गेट अचीव करा म्हणून. आणि मंथ एंड आहे तर आणि याची तारीख वीस जानेवारी. आणि काय आम्ही अठरा अजून एकोणतीसला तर आम्ही कोकणलाच होतो, तो त्यामुळे. आणि काही जे माझ्या महत्व माझं महत्त्वाचं काम होतं कोकणला जायचं, म्हणजे ब्लॉग काढायचं, ते महत्त्वाचं काम झालं आहे माझं. मी ब्लॉग काढलो आहे आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग कसा आवडला आहे तुम्हाला. सो गाईस मी जेवण करतो आता. हे गाईस माझं जेवण झालं आहे. मी आता लॉकरमध्ये फोन ठेवतो आणि तुम्हाला आता ऑफिस सुटल्यानंतर भेटतो गाईस मी. सो हे आहे माझं लॉकर. सो मी आता फोन ठेवतो आणि जातो, तुम्हाला भेटतो नंतर. ऑफिस झालं आहे माझं आणि आता वाजले आहे साडेसात. सो मी जातो बस स्टॉपला, बस स्टॉपहून बस पकडतो आणि घरी जातो. आणि आज दिवसभर मला झोपच लागत होती, मी काल थकलो पण होतो ना, सो त्यामुळे. तर आता जातो मी बस स्टॉपपाशी, बस पकडतो. काहीच घराकडे आलो आहे आता मी. आता मी केळं घेतो, केळे घेऊन जातो. आणि आई आज दिवसभर एकटीच होती आणि ताई अजून पप्पा आता येत आहे, त्यांना वेळ लागेल अर्धा घंटा. केळे घेतो, जातो घरी. आठ वाजले आहे मला घरी यासाठी. मी तिकडून निघालो होतो ऑफिसकडून, आठच्या दरम्यानमध्ये निघालो होतो. आज थोडं लेट सुटलो होतो ऑफिस, तो त्यामुळे. आणि केळे घेतले आता मी. आणि ताई अजून पप्पा येणार आहे, त्यांना वेळ आहे थोडा यायला. ते थोडे बाहेर होतं, काम होतं त्यांना, सो त्यामुळे गेले होते. आज मग माझी मम्मी ना एकटीच होती घरी, तिला विचारतो आज दिवसभरामध्ये काय केलं तिनं. जात आहे काहीच पायदळ पायदळ घरी. मम्मी पप्पा आले ना खरंच खूप हॅप्पी वाटते, घर पूर्ण भरल्या भरल्या वाटते. नाही तर रोहिणी असून मीच राहतो ना. काहीच जातो घरी.
हम्म. काय केलं दिवसभर?
काय नाही.
काही नाही. बोर झाली?
नाही.
काय केलं मग? फोन बघत बसली.
हा.
गाईस घरी आलो, फ्रेश झालो मी आणि मम्मी इथं स्वयंपाक बनवत आहे. मम्मी, आजच्या स्वयंपाकमध्ये काय? मम्मी, स्वयंपाकमध्ये काय आजच्या?
हं. स्वयंपाक म्हणजे टमाट्याची चटणी, अं, फिकी डाळ, भात, चपाती.
हां, टमाट्याची चटणी, फिक्की डाळ, वरण भात, चपाती. तर मित्रांनो, आजच्या जेवणामध्ये हे मेनू आहे. बघा, मम्मी स्वयंपाक करत आहे.
हं.
खूप दिवसानंतर आज मी मम्मीच्या हातचं जेवण खाल्लं, एवढं मस्त वाटलं ना, खूप मस्त वाटलं. आणि मम्मी पप्पांना आमच्यासाठी खाऊ आणला आहे, रोहिणी आणि माझ्यासाठी. तर तुम्हाला दाखवतो काय आणलं आहे खाऊ. बघा गाईस, एवढं आणलं आहे आमच्यासाठी खायसाठी. खारी, तोस, त्याच्यामध्ये चिवडा आहे आणि लाडू आहे, गोरसपाक बिस्किट. कमेंटमध्ये नक्की सांगा गोरसपाक बिस्किट कोणाला आवडते. आणि परत अजून एक खारीचं पाकिट आहे, चिप्स आणले आहे, वेपर्स आणले आहे, तीन प्रकारचे वेपर्स आणले आहे आणि केक आणला आहे आणि पेन खजूर, पेन खजूरचे दोन पॉकेट आणले आहे आणि हे भेलचं पाकिट आणलं आहे. बघा गाईस, <laughs> मम्मी पप्पा एवढे घेऊन येते. हे मम्मी, एवढं कशाला आणलं?
हं.
कशाला आणलं?
तुमच्यासाठी.
आमच्यासाठी.
हं.
Thank you. काही जेवणाला तर वेळ आहे, मला भूक लागली आहे तर मी वेपर्स खातो. पप्पा रोहिणी ते आले तर आम्ही जेवण करतो. तर मी वेपर्स खाऊन घेतो, मला खूप भूक लागली आहे. तर बघा गाईज, रोहिणी ते आली आहे आणि पप्पा पण आले आहे आणि बघा शॉपिंग करून आले आहे. मोठी फॅमिली पॅक बॅग घेऊन आले आहे इथं. वाव, मोठी बॅग घेऊन आले आहे तर बघा, एक ही आणली आहे आणि एक ही आणली आहे. एक पे एक डबल फ्री. काही जेवण झालं आहे. हो, वरण भात आहे, चपाती आहे, टोमॅटोची भाजी आहे, आलू मेथीची भाजी आहे. आणि आई इथं जेवण करत आहे.
नो.
रोहिणीताई पण, पप्पा पण जेवण करतो आता आम्ही. पप्पा आले, ताई पण आले, जेवण झालं त्यांचं पण, माझं पण झालं, मम्मीचं पण जेवण झालं. तर काही आजचा ब्लॉग असा होता, आजच्या दिवसभरामध्ये असं होतं मित्रांनो. तर काहीच मम्मी पप्पा आले आहे, सो त्यांना वेळ द्यावा लागेल आता मित्रांनो. तर गाईस आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा guys. Bye guys, good night.